सांगायला विशेष आनंद होतो की सध्या आपल्या या सुरू असलेल्या सोहळ्याचं थेट प्रक्षेपण सुरू आहे. www.dindoripranit.org वर सुरू आहे.
दिवा म्हणजे अंधार नष्ट करणाऱ्या तेजाचं प्रतीक. मग हा अंधार सूर्य मावळण्यामुळे असो की अज्ञानामुळे, दीप हे ज्ञानाचं प्रतीक आहे. असाच दीप प्रत्येकाच्या अंतरी लावण्याचं कार्य अखिल भारतीय shri swami samarth गुरुपीठाच्या माध्यमातून परमश्रद्धेय परमपूज्य gurumauli अण्णासाहेब मोरे करतायत.
मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी देण्याचं, भारतीय संस्कृती जपण्याचं कार्य तर केलं आहे, करतायत, पण त्याबरोबरीनच सामाजिक अग्रक्रमामध्ये देखील अग्रक्रमानं सहभागी होऊन समाजात अनेक व्याधींनी ग्रस्त अशा गरीब रुग्णांच्या सेवेसाठी अद्ययावत सुविधा असलेलं, 1000 बेडची क्षमता असलेलं सद्गुरू परमपूज्य मोरेदादा चॅरिटेबल हॉस्पिटल उभारण्याचं महनीय कार्य देखील हाती घेतलंय. आणि मानवता हाच धर्म या उक्तीप्रमाणे दुष्काळग्रस्तांना मदतीचा हातही दिला जातो. आणि आपल्या आदिवासी बंधू भगिनींच्या सन्मानार्थ आजचा हा bhaubeej sohla. या सोहळ्याच्या सुरुवातीला सर्वप्रथम अतिथी देवो भव या आपल्या भारतीय परंपरेनुसार आपल्याला लाभलेल्या मान्यवरांचे सत्कार आणि सन्मान आपण करूया.
तुम्ही राष्ट्राची गरिमा
आणि महाराष्ट्राच्या स्त्रीची अस्मिता असलेली पैठणी जी आपल्या येवल्यालाच तयार होते, हे आपल्या नाशिकचं भूषण आहे. असं हे नाशिकचं भूषण त्यांना प्रदान करण्यात येत आहे. त्याचबरोबर त्र्यंबकेश्वरची प्रतिकृती देखील त्यांना देण्यात येते आहे. असं हे सत्काराचं स्वरूप आहे. जोरदार टाळ्याच्या आपण रूपात,
जोरदार टाळ्यांच्या गजरात हा पुरस्कार सन्मान प्रदान केला जाणार आहे.
अक्कलकोट स्वामी
आपलं गौरवाचं स्थान असलेल्या माननीय प्रतिभाताई पाटील यांचा सत्कार जोरदार टाळ्यांनी आपण पार पाडणार आहोत.
दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
माननीय खासदार वाकचौरे साहेब, माननीय खासदार पिंगळे साहेब,
स्वामी
जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ, shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ.
त्याच्याच मागे गेलो.
घुमवूया नाद देऊया साद, स्वामींच्या कृपेचा येतो पडसाद.
मिसेस बप्पीराजू यांचा देखील सत्कार होत आहे.
घुमवूया नाद देऊया साद, स्वामींच्या कृपेचा येतो पडसाद.
जोरदार टाळ्या वाजवणार आहोत आपण. माननीय सौ मंदाताई मोरे यांच्या हस्ते हा सत्कार पार पडत आहे.
दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. अक्कलकोट स्वामींची पालखी निघाली, पालखी निघाली.
जय जय स्वामी समर्थ, shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. विभागीय आयुक्त
अक्कलकोट स्वामींची पालखी निघाली, पालखी निघाली, पालखीत शोभते योगी राजमाऊली.
आणि बाजार समितीचे ते सभापती आहेत, यांचा सत्कार gurumauli ंच्या हस्ते व्हावा अशी मी त्यांना विनंती करते.
पालखी सुखाची आली दाराशी, भिडले आकाशी, भक्तांच्या गजरात निघाली हृदयाची सावली.
माननीय आमदार कल्याण काळे यांचा.
दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया स्वामी मला प्रेमाची सावली हो दत्ता दिगंबराया हो.
यानंतर माजी आमदार माननीय यानंतर.